फक्त आणि फक्त 2500 प्राइस असणार. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा कलर आहे मोरपीस. रेड कलरची बॉर्डर दिली आहे आणि पूर्ण मोर बुट्टी त्याच्यावर. बॉर्डर जी आहे ती चटाई बॉर्डर आहे प्रॉपर. कलेक्शन कसं वाटतंय कमेंट मध्ये सांगा नक्की. रेड कलरचं कॉम्बिनेशन प्लस बुट्टी दिली आहे, मोर बुट्टी प्लस मोर बुट्टी दिली आहे. प्राइस असणार आहे 2500. ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येणार रेड कलरचा. त्याच्यानंतर आहे नेव्ही ब्ल्यू कलर. ब्ल्यू कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. बुट्टी येणार आहे पूर्ण साडीवर बुट्टी ऑल ओव्हर. प्राइस असणार आहे फक्त 1850 रुपये. डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिला आहे, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन मध्ये. सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आहे पैठणी, अतिशय एकदम सॉफ्ट सिल्क राहणार आहे आणि एकदम रिच आहे. नवीन आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्या, शेअर करा, नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन मध्ये. त्यानंतर ग्रीन कलर आहे, bottle green. Bottle green colour खूप सुंदर आहे हा पण कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. हे जे काठ आहे ना खूप युनिक आहे, मोरांचे काठ दिले, एकदम नवीन काठ आहे, एकदम लेटेस्ट मध्ये चालू आहे आता. शोल्डरमोरची फॅशन पण चालू आहे आता, बघू शकता तुम्ही. हे कलेक्शन फक्त तुम्हाला शिवशाही पैठणीमध्ये बघायला भेटणार आहे आणि याची प्राइस आहे फक्त 2150. 2150 प्राइस असणार 2150 आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे पूर्ण साडीला. ब्रॉकेट रेड कलरची बॉर्डर दिली आहे, बघू शकता तुम्ही. ऑरेंज कलरला रेड कलरची बॉर्डर, kanchipuram सिल्क, अतिशय सुंदर आणि लाईट वेट येणार आहे. हे पण जी डिझाईन आहे ब्रॉकेटची ती ऑल ओव्हर पूर्ण साडीला येणार आहे आणि ब्लाऊज पीस पण तुम्हाला येणार आहे याच्यामध्ये.
प्लस बुट्टी आहे, प्लस बुट्टी आहे, लाइनिंग प्लस बुट्टी, बांबू सिल्क, लाईट वेट येणार आहे तुम्हाला आणि फॅब्रिक अतिशय सॉफ्ट असणार आहे याचं. प्राइस असणार आहे 4300. प्राइस असणार आहे 4300, फक्त आणि फक्त 4300. बांबू सिल्क, पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघू शकता तुम्ही फील करून फॅब्रिक कलर आहे आणि स्टार बुट्टा दिला आहे. प्राइस आहे 2850 फक्त आणि फक्त. प्राइस आहे 2850. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी साडी आहे. ब्लाऊज पीस सेल्फ असणार आहे आणि पूर्ण सेल्फ मध्ये येणार आहे तुम्हाला. अतिशय सुंदर आहे पैठणी, फक्त आणि फक्त 2800. त्यावर कॉपर बुट्टी बघू शकतात. प्राइस असणार आहे 1850. प्राइस आहे याची फक्त 1850 रुपये. ऑल ओव्हर पूर्ण बुट्टी येणार आहे मुनिया पैठणी आणि पल्लू जो असणार आहे तो पैठणी पल्लू, पोपटचा पल्लू आहे पैठणी. याच्यातला दुसरा कलर बघूया आपण. दुसरा कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर केलं आहे मोरची डिझाईन वगैरे. शोल्डरमोर दिले, चटाई बॉर्डर आहे, पूर्ण ऑल ओव्हर कॉपर बुट्टी दिली आहे साडीला. घातल्यानंतर खूप रिच वाटणार साडी. प्राइस असणार 2150. पटा बनारसी सिल्क मध्ये मोर पिंक कलरला मोरपंखी कलरचे कार्ड दिले आणि सिल्वर प्लस गोल्डन बुट्टा आहे दोघींना, दोन बुट्टा आहे साडींना. त्याच्यानंतर आहे वाईन कलर. वाईन कलरला मोर पीस कलरचे काठ दिले आहे, प्लस पल्लू पण मोरपंखी कलरचा वाईन कलरला आणि.